नमस्कार, आपल्या मराठमोळ्या किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण रेशनच्या तांदळापासून अगदी कमी साहित्यात मऊ न पडणारी खमंग कुरकुरीत अशी चकली बघणार आहोत. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चकली बनवण्यासाठी मी इकडे 3 वाट्या रेशनचा तांदूळ घेतलेला आहे. रेशनचा तांदूळ जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही कोणताही जाड तांदूळ जो आहे तो यासाठी वापरू शकता. आपल्याला सगळं जे साहित्य आहे तर ते एकाच वाटीने मोजायचं आहे. आता हा तांदूळ आपल्याला स्वच्छ निवडून आणि 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. तांदूळ स्वच्छ धुवून झाला की मग यामध्ये आपल्याला 2 ग्लास पाणी घालायचे आहे आणि मग यावरती आपल्याला झाकण ठेवून हा तांदूळ असाच 2 तासाकरिता भिजत ठेवायचा आहे. 2 तासानंतर आपला तांदूळ जो आहे तर तो छान भिजतो. आता हा तांदूळ जो आहे तर तो आपल्याला एका चाळणीमध्ये काढून घ्यायचा आहे. त्यातील सगळं पाणी जे आहे ते काढून टाकायचं आहे. सगळं पाणी निथरून गेलं की मग आपल्याला हा तांदूळ एका सुती कापडावरती पसरवून ठेवायचा आहे. तांदूळ आपल्याला सावलीतच सुकवायचा आहे. 1 ते 1.5 तासाकरता आपण हा तांदूळ पसरवून ठेवणार आहोत. थोडासा ओला असतानाच आपल्याला हा तांदूळ भाजायला घ्यायचा आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला थोडा थोडा करून हा तांदूळ जो आहे तो भाजून घ्यायचा आहे. तांदूळ भाजताना खूप लाल करायचा नाहीये, तांदूळ फक्त कडक होईपर्यंत भाजायचा आहे. तांदूळ भाजून झाला की त्याच कढईमध्ये आपण 1 वाटी पोहे भाजून घेणार आहोत. पोहेसुद्धा छान असे कडक होईपर्यंत भाजून घ्यायचे. पोहे भाजून झाले की आता यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गहू जो आहे तर तो मस्त भाजून घ्यायचा आहे. तर त्याचा रंग बदलेपर्यंत आपण छान भाजायचा. आता हे सगळं साहित्य जे आहे तर ते आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. ही चकली बनवण्यासाठी आपण 3 वाट्या तांदूळ, 1 वाटी पोहे, अर्धी वाटी गहू आणि 1.5 वाट्या डाळ्यांचा वापर करणार आहोत. आता हे सगळं साहित्य एकत्र करून आपल्याला याचं गिरणीमध्ये बारीक असं पीठ तयार करून घ्यायचं आहे आणि हे पीठ जे आहे तर ते आपण हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकतो आणि आपल्याला पाहिजे तेव्हा आपण चकलीसाठी वापरू शकतो. चकलीचं पीठ तयार करण्यासाठी मी एका कढईमध्ये 1.5 वाटी पाणी गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. पाणी गरम झालं की त्यातलं अर्धी वाटी पाणी जे आहे तर ते मी बाजूला काढून ठेवणार आहे आणि बाकीच्या पाण्यामध्ये आपण मसाले ॲड करणार आहोत. 1 चमचा आपण यामध्ये लाल तिखट घालून घेणार आहोत. तिखट जे आहे तर ते खूप लाल रंगाचं घालायचं नाही, त्यामुळे चकलीचा रंग बदलतो. पाव चमचा हिंग, अगदी थोडीशी हळद घालायची आणि मग यामध्ये आपल्याला 1 चमचा ओवा आणि 2 ते 3 चमचे तीळ घालून घ्यायचे आहेत.
चवीपुरतं यामध्ये आता आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा घटक म्हणजे आपण यामध्ये 1 चमचा घरचं लोणी किंवा अमूल बटर घालून घ्यायचं आहे. हे सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता या पाण्याला छान उकळी आणायची. लोणी घातल्यामुळे आपल्या चकल्या ज्या आहेत तर त्या अगदी खुसखुशीत होतात. आता आपण ज्या वाटीने पाणी मोजलं होतं त्याच वाटीने आपण 1 वाटी चकलीचं जे तयार पीठ आहे तर ते यामध्ये घालून घेणार आहोत. गॅस बंद करायचा. आता हे पीठ जे आहे तर ते पाण्यामध्ये छान मिक्स करून घ्यायचं. 5 मिनिटांकरता हे पीठ झाकून ठेवायचं. 5 मिनिटांनंतर आपल्याला हे पीठ एका परातीमध्ये घेऊन आपण जे अर्धी वाटी पाणी काढून ठेवलेलं होतं तर ते पाणी थोडं थोडं घालून पीठ छान मळून घ्यायचं आहे. त्याचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. चकलीचं पीठ खूप घट्ट झाल्यास चकली कडक होते आणि खूप सैल झालं तर चकली मऊ पडते, म्हणून पीठ भिजवताना व्यवस्थित भिजवायचं. आता आपलं पीठ भिजून तयार आहे. त्यातील एक छोटासा गोळा काढून घ्यायचा. आता या पिठाला थोडासा पाण्याचा हात लावून आपण ज्याप्रमाणे बाजरीची भाकरी करण्यासाठी पीठ मळतो त्याप्रमाणे हा गोळा जो आहे तर तो छान असा सॉफ्ट मळून घ्यायचा आहे. आता चकलीच्या सोऱ्याला थोडासा तेलाचा हात लावून घ्यायचा आणि आपण मळलेलं जे पीठ आहे तर ते यामध्ये भरून घ्यायचं. चकलीचा सोरा पॅक करून घ्यायचा. आता मी इथे बटर पेपर घेतलेले आहे, त्यावरती मी चकल्या घालून घेणार आहेत. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर तुम्ही प्लास्टिकचा पेपर किंवा आपल्या डिश असतात त्याच्या पाठीमागच्या बाजूला देखील या चकल्या घालू शकतात. पीठ व्यवस्थित मळल्या गेलं तर आपली चकली जी आहे तर ती अजिबातही कुठेच तुटत नाही, एकसारखी तिची तार जी आहे तर ती येते. त्यामुळे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं. आता आपलं तेलही छान तापलेलं आहे. आता आपण यामध्ये चकल्या टाकून घेऊ. चकली तेलात टाकताना गॅस मोठा करून घ्यायचा आणि टाकून झाल्यानंतर गॅस अगदी मंद करायचा. चकली थोडा वेळ तळल्यानंतर कडक झाली की मगच ती आपल्याला उलटवायची आहे. तोपर्यंत त्यामध्ये चमचा किंवा झारा घालायचा नाही, नाहीतर चकली जी आहे तर ती तेलामध्ये विरघळू शकते. आता दोन्ही बाजूने चकली जी आहे तर ती छान अशी तळून घ्यायची आहे. आता आपली चकली तळून तयार आहे तर ती एका टिश्यू पेपरवरती आपल्याला काढून घ्यायची आहे, म्हणजे त्यातलं एक्स्ट्राचं तेल जे आहे तर ते निघून जातं. आपल्या सगळ्या चकल्या ज्या आहेत तर त्या तळून तयार झालेल्या आहेत. आपल्या चकल्यांना रंगही मस्त आलेला आहे आणि छान असे काटेही आलेले आहेत. ही जी चकली आहे तर ती करायलाही अगदी सोपी आणि झटपट होणारी आहे. अजिबात मऊही पडत नाही किंवा तुमची चकली जी आहे तर ती अजिबात फसणारही नाही. त्यामुळे या दिवाळीला तुम्ही देखील या चकल्या नक्की बनवून बघा. खमंग, कुरकुरीत आणि अगदी खुसखुशीत अशा रेशनच्या तांदळाच्या या चकल्या तुम्हाला कशा वाटल्या ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.